मारासाठी आणि तो तिकडे गेला गपचूप आणि आम्ही लागलो इथे नाचायला. आणि इथे सर्कल एवढा मोठा झालेला का त्याच्यामध्ये आमचे पोरे कुठे आहेत आम्हाला काय कळतच नव्हता. एक या कोपऱ्याला आहे तर दुसरा त्या कोपऱ्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता इथे फुल सर्कलमध्ये सर्वजण नाचायला लागलेले आहेत. आणि इथे सर्वांनी ड्रेसिंग तर मस्त मारलेले, सेम सेम पप्पी सेम. आणि इथे झालेली आपली गेम, कारण की मला वाटलं का डीजे वाजतो, पण इथे आपले सिंगर भाऊ आहेत, ते गाणे बोलतात मस्तपैकी. आणि ते दोन चिमुकले मस्तपैकी ड्रेसिंग मारून आलेले आहेत. आणि इथे घुसलेले आपले कॉक्रोच. 10 रुपयाची पॉवर तुम्हाला आता समजली असेल. आणि हे बघा, इथे कोजागिरी पोर्णिमा निमित्त सर्वजण दूध प्यायला लागलेत आणि आपण इथे शांत आहे, कारण का आपण पेत नाही. आणि आता फायनल निघालो आपण घरी जाण्यासाठी, पण घरी जायचं आहे तर आपण कुठे जायचं आहे? वज्रेश्वरीला. तर या भेटू वज्रेश्वरीमध्ये. मी बसलेले आई माऊलीच्या पायथ्याशी आणि इथे सर्वजण गरबा नाचायला लागले. आणि आज इथे बक्षीस समारंभ, तर कोणाला काय भेटणार आहे काय नाही ते बघण्यासाठी आपल्या तुम्ही चॅनलला फॉलो करा आणि आपल्याला असंच सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, मी ऐकलेले आपल्याला आज बक्षीस भेटणार आहे, कारण की आपल्या एक इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ व्हायरल गेले, तिला 3 मिलियन व्ह्यू गेलेले, तर ते खरं आहे का नाही ते तुम्ही बघत राहा. आणि इथे फायनली फटाका फुटलेले, आपल्याला बक्षीस भेटलेले आहे. तर वज्रेश्वरी thank you तुमचा आणि इंस्टाग्रामली तुमच्या सपोर्टामुळे आज मी इथे आणि आज मी पहिला बक्षीस मिळवलेलं आहे. Thank you सर्वांना, असंच माझ्यावर प्रेम ठेवा आणि मला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.